नमस्कार मंडळी, आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपल्या वास्तूमध्ये अधिकाधिक पैसा यावा आणि तो दीर्घकाळ टिकावा यासाठी काही खास उपाय आहेत, वास्तू टिप्स, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पैसा कमवणे हा किंवा हे आपलं प्रत्येक माणसाच्या जीवनाचं ध्येय असतं किंवा नसले तरी गरजेपुरता पैसा मिळावा आणि साठवावा लागतोच. त्यासाठी तुमच्या प्रयत्नांना द्या या वास्तू काही टिप्स आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मंडळी, अलीकडच्या काळात यशाचे मूल्यमापन आर्थिक स्थिती पाहून केले जाते. त्याचप्रमाणे दिवसेंदिवस वाढती महागाई पाहता आर्थिक स्थिती चांगली असावी असे प्रत्येकाचे स्वप्न असते. ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांना साथ लागते, नशिबाची आणि माता लक्ष्मीचे आशीर्वादही लागते. यासाठी काही खास वास्तू टिप्स आहेत, यांचा वापर केल्याने तुमच्या घरात पैसा टिकेलही आणि वाढेलही. मंडळी, आपल्याकडे येणारा पैसा कोणत्या मार्गाने येतो हे पाहणे गरजेचे आहे. म्हणजे त्याचे कुठले मार्ग आहेत? केवळ दिशा नाही तर नैतिकताही महत्त्वाची असते. तुकाराम महाराज म्हणतात, जोडोनिय धन उत्तम व्यवहारे. अर्थात यात उत्तम हा शब्द नैतिकतेला धरून आहे. हे आपण लक्षात ठेवले पाहिजे की वास्तविक पाहता वास्तूमध्ये 32 दिशाद्वारे माता लक्ष्मी प्रवेश करते. त्यापैकी 8 दिशा शुभ मानल्या जातात आणि 4 मुख्य दिशा आणि 4 उपदिशामधून येणारी लक्ष्मी दीर्घकाळ टिकणारी आणि वाढणारी असते. ती येण्यासाठी तिच्या स्वागतासाठी पुढील काही वास्तू टिप्स आहेत, त्याचा आपण सविस्तर याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मंडळी, आपलं घर स्वच्छ आणि प्रसन्न असावे. दिवाळीत स्वच्छता केल्यावर आपल्याला जो आनंद जाणवतो तो 365 दिवस मिळावा असे वाटत असेल तर घर नेहमी स्वच्छ ठेवावे. उत्तर पूर्व ईशान्य दिशेला प्रवेशद्वार, लिव्हिंग रूम, बाथरूम, बेडरूम असेल तर चालेल, पण तिथे जड वस्तू ठेवू नका. ईशान्य, आग्नेय, नैऋत्य या दिशा सकारात्मक वाढवणाऱ्या आहेत, त्या नेहमी स्वच्छ ठेवावे. उत्तर आणि ईशान्य दिशेला निळ्या रंगाची वस्तू ठेवा. व्यवसाय उद्योगात नवीन संधी मिळेल. पूर्व दिशेला हिरव्या रंगाची वस्तू किंवा एखादे छानसे रोपटे लावा. नवीन लोकांशी परिचय होऊन तुमचा करिअरमध्ये विकास होऊ शकतो. आग्नेय दिशेला केसरी रंग किंवा लाल रंग वापरा किंवा त्या रंगाची वस्तू ठेवा. घरात पैसा खेळत राहील.
दक्षिण दिशेला लाल रंगाची वस्तू ठेवल्याने मनशांती मिळेल, आत्मविश्वास आणि समाधान वाढेल. नैऋत्य दिशेला ठेवलेली तिजोरी ईशान्य दिशेला उघडत असेल तर घरातील लक्ष्मी स्थिर राहील. देवघरात श्रीयंत्र, कनकधारा यंत्र, श्री महालक्ष्मी यंत्र, त्रिपुर सुंदरी यंत्र यापैकी कोणतेही एक यंत्र ठेवले तरी चालेल किंवा ठेवायला पाहिजे. श्रीयंत्रावर शुक्रवारी कुंकुमार्चन म्हणजे कुंकमाचा अभिषेक करा. श्रीसूत सूक्त म्हणा. घरातली माता लक्ष्मी संवर्धित होईल. तुळशीचे झाड आठही दिशेला ठेवले तरी मान्य आहे, परंतु उत्तर ईशान्य दिशेला ठेवलेले तुळशी रोप अधिक लाभदायक ठरते. त्या मातीत गोमती चक्र घालावे, त्यामुळे देखील लक्ष्मीचा घरात वास होतो. घराच्या उत्तर पूर्व दिशेला धबधबा, नदी, समुद्र असे जलस्रोत असणारे चित्र लावले किंवा ठेवले तरी देखील आर्थिक स्थिती मजबूत होते. दक्षिण पूर्व आणि दक्षिण पश्चिम दिशेला खड्डा किंवा पाणी असता कामा नये, अन्यथा आर्थिक हानी होऊ शकतो. घराच्या नैऋत्य दिशेला भगवान विष्णूंची शेषशय्येवर पोहडलेली प्रतिमा ठेवल्यास नवरा बायकोचे नाते सुधारते आणि आर्थिक स्थिती पण सुधारते. घरात अडगळ ठेवता कामा नये. तसेच भिंतींना तड गेली असेल, पाण्याचे नळ बिघडले असतील तर त्यांची वेळोवेळी डागडुजी करून घेणे गरजेचं आहे. मिठाच्या पाण्याने किंवा गोमूत्र टाकून फरशी पुसावी. वर्षातून एकदा तरी घरात यज्ञ याग करावा. घरात सकारात्मक विचार करावेत. दुसऱ्याबद्दल वाईट बोलू नये. तुम्ही जे बोलाल तेच उलटून तुम्हाला भोगावे लागेल. वास्तू तथास्तू म्हणत असते, त्यामुळे तुम्ही चांगलंच बोलण्याची सवय घालून घ्या. जेवढं दुसऱ्याला द्याल तेवढं तुमच्या घरात परत येईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. घराच्या पश्चिम दिशेला वरुण आणि त्रिपुर भैरवी यंत्र लावावे. आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांची माफी मागावी. कुलधर्म कुलाचार पाळावेत आणि पितरांचे श्राद्ध करावे. त्यामुळे अचानक येणाऱ्या संकटांना आळा बसेल. अशा रीतीने तुमच्या प्रयत्नांना वास्तुशास्त्राची जोड मिळाली तर माता लक्ष्मी घरी येईल, धनवृद्धी होईल आणि आयुष्य आनंदी होईल. मंडळी, वरील दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.